मुरुड शहरातील मुख्य बाजारपेठेमधील उमेश गोबरे यांच्या मालकीच्या एक मजली इमारतीमधील खालच्या गाळ्यातील विजय जैन यांच्या कपड्याच्या दुकानाला आग लागली. ही आग इतकी भयंकर मोठी होती की दुसऱ्या गाळ्यातील अशोक जैन यांचे नाकोडा ज्वेलर्स व वरच्या मजल्यावर वास्तव्य करणारे मालक उमेश गोबरे यांच्या मजल्यावर आग लागून ही एक मजली इमारत जमीनदोस्त झाली. यामध्ये करोडो रुपयांचे नुकसान झाले असल्याचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र सहकार्य करणारे नागरिक सनी जैन यांच्या डोक्यावर इमारतीचे कौल पडून ते जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. परंतु अद्ययावत यंत्रणा नसल्याने आगीवर लवकर नियंत्रण मिळवता आले नाही. ही बातमी मिळताच मुरुड तहसीलदार रोहन शिंदे, पोलीस उप अधीक्षक विनीत चौधरी, मुरुड जंजिरा नगर परिषद, मुरुड पोलीस ठाणे, तहसीलदार कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी येऊन पाहणी करण्यात आली. रोजच्याप्रमाणे अशोक जैन देवळातून घरी परतताना बाजूला असणाऱ्या विजय जैन यांच्या कपड्याच्या दुकानामधून धूर येत असल्याचे त्यांना दिसले. अशोक जैन यांनी विजय जैन यांना कळविले. विजय जैन यांनी त्वरित येऊन आपलं दुकान उघडताच इन्व्हर्टर जवळ आग पेटत असल्याने जैन यांनी स्वतः आग विझविण्याचा प्रयत्न केला, परंतु कपड्याला आग लागल्याने ही आग भडकत गेली. त्वरित मुरुड जंजिरा नगरपरिषद अग्निशमन दलाच्या जवानांना कळविण्यात आले. अग्निशमन गाडी ताबडतोब घटनास्थळी येऊन आग विझविण्याचा प्रयत्न केला. हिंदू व मुस्लिम बांधव एकत्र येऊन आग विझविण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आग भडकत गेली. काही जवानांनी व नागरिकांनी घराला बाहेरून शिडी लावून घरातील सिलेंडर बाहेर काढले. ही आग विझविण्यासाठी अग्निशमनचे 6 बम, 6 टँकर, 5000 लिटरचे 10 ड्रम पाणी लागले. तरी आग आटोक्यात येत नसल्याने अखेर रोहा येथील अनिकेत तटकरे मित्रमंडळाचे तज्ज्ञ सागर दहिंबेकर आणि सहकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी आग विझवली आणि मौल्यवान वस्तू व साहित्य बाहेर काढले. 7 तासांनी आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले. ही आग कशी लागली याचा तपास मुरुड पोलीस करीत आहेत. जनोदयकरिता अमोलकुमार जैन, रायगड.